आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय: सत्संगामुळे घरातील भांडणे समाप्त होतात. एक माई आपल्या सुनेवर लहान सहान गोष्टींवर रागवायची. छोट्या छोट्या चुकांची अतिशयोक्ती करून आपल्या मुलाला सांगत असे. मुलगा आपल्या पत्नीला धमकावत असे. त्यामुळे घर नरक बनले होते. सून आपल्या सासूला कधीकधी सांगत असे की तुम्ही सत्संगाला जात जा, आपली शेजारीण पण जाते. सासूबाई म्हणाल्या की सत्संगात तर ऐरा गैरा म्हणजेच दुराचारी स्त्रिया जातात, ज्यांना समाजात मान नसतो, ज्या चांगल्या कुळातील नसतात. आपण खानदानी आहोत, आपले काय काम सत्संगात? सुनेने अनेकदा प्रयत्न केला, पण माई मानायला तयार नव्हती. एक दिवस गावातील एक स्त्री काही कामाने त्यांच्या घरी आली, तेव्हा सासू आपल्या सुनेला शिव्या देत होती, धमकावत होती की येऊ दे तुझ्या पतीला, आज तुझी चामडी उतरवते. गोष्ट अशी घडली होती की ग्लासमध्ये चहा ठेवला होता, जो सासूसाठी ओतून सून मुलाला घेण्यासाठी आतमध्ये गेली, जो झोपला होता. जागा झाल्याने रडत होता. त्या मुलाला उचलून घेऊन येईपर्यंत एक मिनिट पण लागला नाही की त्याच दरम्यान कुत्रा आला व चहाच्या ग्लासला चाटू लागला. ग्लास पडला, चहा जमिनीवर सांडला. सासूबाई अंगणात त्या ग्लासपासून फक्त वीस फुटाच्या अंतरावर पलंगावर बसलेली होती. ती दणकट होती. शेतातून फेरफटका मारून येत असायची, परंतु कोणत्याच कामाला हात लावत नव्हती. याच गोष्टीवरून भांडण करत असे. गावातील दुसऱ्या गल्लीतून आलेली माई सत्संगामध्ये जात होती. हे सर्व ऐकून ती भतेरीला, म्हणजे त्या सासूचे नाव भतेरी होते, म्हणाली की तुम्ही सत्संगाला येत जा. तिचे तेच उत्तर होते. त्या सत्संगात जाणाऱ्या माईने बराच वेळ सत्संगात ऐकलेल्या गोष्टी सांगितल्या, परंतु भतेरी मानायला तयार नव्हती. भतेरीच्या दुसऱ्या बहिणीचा विवाह त्याच गल्लीत झालेला होता, ज्या कॉलनीतील सत्संगाला जाणारी माई जानकी होती. भतेरीच्या बहिणीचे नाव दयाकौर होते. जानकीने दयाकौरला जाऊन सांगितले की तुझ्या बहिणीने भतेरीने तर घराला नरक करून ठेवले आहे, विनाकारण भांडण करत असते. मी काल तिथे काही कामानिमित्त गेले होते, तर एक चहाचा ग्लास कुत्र्याने पाडला, त्याच्यावरून तिने महाभारत केले होते. दयाकौर पण जानकीच्या म्हणण्यानुसार सत्संग ऐकायला गेली होती आणि दीक्षा घेतली होती. जानकी म्हणाली की तिला कसेही करून एक वेळ सत्संगाला घेऊन चल. जोपर्यंत संतांचे विचार ऐकायला मिळत नाही तोपर्यंत ती व्यक्ती विनाकारण तणाव म्हणजे चिंता स्वतः करत असते आणि घरातील इतर सदस्यांना पण चिंतेत ठेवत असते. दयाकौर दुसऱ्याच दिवशी आपल्या बहिणीच्या घरी गेली.
काहीतरी कारण सांगून भतेरीला आपल्या घरी घेऊन आली. तेथून काही अन्य महिला सत्संगाला जाण्यासाठी जानकीच्या घराच्या समोर उभ्या होत्या. त्या दया कौरला सत्संगाला येण्यासाठी बोलवायला तिच्या घरी गेल्या. तेथे तिची बहीण भतेरीला पाहून तिला पण समजावून सोबत घेऊन गेली. भतेरीने जीवनात पहिल्यांदाच सत्संग ऐकला. आश्रमात कसे स्त्री पुरुष राहतात सर्व डोळ्यांनी पाहिले तर छान वाटले. जसे उलटसुलट ऐकत होती तसे तर आश्रमात कुठेच पाहायला मिळाले नाही. सत्संगात सांगितले गेले की कितीतरी व्यक्ती आपल्या बहिणी, मुली, सुना तसेच इतर स्त्रियांना सत्संगात पाठवत नाहीत व ना स्वतः जातात. ते म्हणतात की आमच्या सत्संगात जाण्याने घराची प्रतिष्ठा नाश होईल, आमच्या मुली सुना बदनाम होतील. त्यांनी विचार केला पाहिजे की सत्संगात न येण्याने परमात्म्यांच्या विधानाचे ज्ञान होत नाही की भक्ती न करणारे स्त्री पुरुष पुढील जीवनात मोठ्या प्रमाणावर दुःख भोगतात. सूक्ष्म वेदात सांगितले आहे की जे मानव शरीर प्राप्त करून भक्ती करत नाहीत त्यांचे काय नुकसान होते. कबीर हरि के नाम बिना नारी कुतिया होय, गली गली भोकत फिरे टूकना डाले कोय. संत गरीबदासजी यांच्या वाणीतून बीबी पडदे रहे थी डोडी लगती बाहर, अब गात उघाड़े फिरती है बन कुतिया बाजार. वे पडदे की सुंदरी सुनो संदेशा मोर, गात उघाड़े फिरती है करे सरायो शोर. नक बेसर नक पर बनी पहरे थी हार हमेल, सुंदरी से कुतिया बनी सुन साहेब के खेल. भावार्थ, मानव जीवन प्राप्त प्राणी जर भक्ती करत नसेल तर तो मृत्यूपश्चात पशुपक्षी इत्यादी इत्यादींच्या योनी प्राप्त करतो. परमात्म्याच्या नामजपाशिवाय स्त्री पुढच्या जन्मी कुत्रीचे जीवन प्राप्त करते. मग निर्वस्त्र होऊन नग्न शरीराने गल्लोगल्ली भटकत राहते, भुकेने व्याकुळ होऊन जाते. तिला कोणी भाकरीचा तुकडा सुद्धा टाकत नाही. ज्या वेळेस तो आत्मा स्त्री रूपात एखाद्या राजा, राणा तसेच उच्च अधिकाऱ्याची बायको म्हणजे पत्नी होती, ते तिच्या पूर्वजन्मांच्या पुण्यांचे फळ होते, जे कधी कोण्या जन्मात भक्ती धर्म इत्यादी केले होते. ती सर्व भक्ती तसेच पुण्य स्त्री रूपामध्ये प्राप्त केले. तो आत्मा श्रीमंत घराण्यातील सुनालेकी होत्या. त्यावेळी पडद्यात राहत होती. काजू मनुका टाकून हलवा आणि खीर खात होती. त्यांचे उरलेले उष्टे त्यांच्या मोलकरणी खात असत. त्यांना सत्संगात जाऊ दिले जात नव्हते, कारण की त्या श्रीमंत घराण्यातील सुना तसेच लेकी होत्या. घराबाहेर जाणे कमीपणाचं मानत असे. मोठ्या घराण्यांची प्रतिष्ठा यातच मानली जात होती की सुना लेकींनी पडद्यात घरी राहणे योग्य आहे. या कारणामुळे त्या पुण्यात्मा सत्संगातील विचार न ऐकल्याने भक्तीपासून वंचित राहत होत्या.
त्या मानवी शरीरात ती स्त्री गळ्यात नऊ नऊ लाख रुपयांचे रत्नजडित हार घालत होती, नाकात सोन्याची नथ घालत होती. त्याच साज शृंगारातच आपले जीवन धन्य मानत होती. भक्ती न केल्यामुळे ती आता कुत्रीची योनी प्राप्त करून नग्न शरीराने गल्लोगल्ली एक एक तुकड्यासाठी व्याकुळ होत असते. शहरात पूर्वी एक धर्मशाळा असायची. प्रवासी रात्री तेथे थांबत असत, सकाळी भोजन करून पुढे जात होते. ती पडद्यात राहणारी सुंदर स्त्री कुत्री होऊन धर्मशाळेत थांबलेल्या वाटसरूकडून टाकलेला तुकडा खाण्यासाठी जनाश्रयात म्हणजे धर्मशाळेत भुंकते. भाकरीचा तुकडा जमिनीवर टाकला जातो, त्यासोबत काही धूळ माती पण चिकटून जाते. ती सुंदर स्त्री जी काजू मनुकेयुक्त हलवा खीर खात होती, भक्ती करत नव्हती, ते धूळ मातीयुक्त तुकडे खात आहे. जर मानवी शरीर असतानाच पूर्ण संतांकडून नाम घेऊन भक्ती केली असती तर हे दिवस पाहावे लागले नसते.